Audio Jungle.
संस्कृती प्रतिष्ठान आणि शिक्षण प्रसारक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं डॉक्टर कुमार विश्वास यांच्या अमोघ वाणीतून अपने अपने राम या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. येत्या अठरा ते वीस जानेवारी या कालावधीत टिळक रस्त्यावरील एस पी कॉलेजच्या मैदानावर या रामकथेचा आस्वाद घेता येणार आहे. हा कार्यक्रम सर्वांसाठी विनामूल्य असणार आहे, अशी माहिती संस्कृती प्रतिष्ठानचे संस्थापक माजी महापौर भारतीय जनता पक्षाचे प्रदेश सरचिटणीस मुरलीधर मोहोळ यांनी पत्रकार परिषदेत दिली. हॉटेल श्रेयस येथे झालेल्या पत्रकार परिषदेवेळी भारतीय जनता पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र माध्यम प्रमुख अमोल कविटकर, निलेश कोंढाळकर आदी उपस्थित होते. मुरलीधर मोहोळ म्हणाले, अखंड हिंदुस्थानातील राम भक्तांसाठी ऐतिहासिक असा सोहळा येत्या बावीस जानेवारीला रामजन्मभूमी अयोध्या येथे पार पडत आहे. याच आनंद सोहळ्यात भर घालण्यासाठी अठरा, एकोणीस आणि वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा ते नऊ या वेळेत डॉक्टर कुमार विश्वास यांच्या ओघवत्या शैलीत अमोघ वाणीत श्रीराम कथेचे आयोजन केले आहे. कार्यक्रमाच्या ठिकाणी राम मंदिराची प्रतिकृती असलेले व्यासपीठ असणार आहे. अठरा जानेवारी रोजी औपचारिक उद्घाटन होणार असून कार्यक्रमादरम्यान समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती राहणार आहे. डॉक्टर कुमार विश्वास यांची रामकथा सांगण्याची अनोखी शैली असून पुणेकर नागरिक राम भक्तांसाठी ही एक पर्वणी असणार असल्याचं मोहोळ यांनी म्हटलं आहे.
दिनांक बावीस जानेवारीला समस्त देशवासियांसाठी अत्यंत आनंदाची बातमी जी घडणार आहे ते म्हणजे शेकडो वर्षाच्या प्रतीक्षेनंतर प्रभू रामलल्ला देशातील नाही तर जगातील सर्वात सुंदर मंदिरामध्ये विराजमान होत आहेत आणि त्यानिमित्तानं देशभरामध्ये खूप वेगळे वेगळे कार्यक्रम होत आहेत. पुण्यामध्ये सुद्धा आम्ही संस्कृती प्रतिष्ठानच्या माध्यमातून याच निमित्तानं डॉक्टर कुमार विश्वास यांच्या अपने अपने राम या रामकथेचा कार्यक्रमाचं नियोजन आम्ही केलं आहे. दिनांक अठरा, एकोणीस आणि वीस जानेवारीला सायंकाळी सहा ते नऊ या वेळेमध्ये एस पी कॉलेजच्या मैदानावरती हा कार्यक्रम होतोय. हा कार्यक्रम खरं तर सर्वांसाठी खुला आहे. प्रभू रामकथेचं इतक्या चांगल्या प्रकारे वर्णन जे खरं तर देशात नाही तर देशाबाहेरसुद्धा ज्यांनी केलं आहे आपल्या कथेच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून, ते डॉक्टर कुमार विश्वास पुणेकरांच्या भेटीसाठी येत आहेत आणि या कार्यक्रमाला पुणेकरांनी मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन या निमित्ताने मी करतो. त्या ठिकाणी नागरिकांना आवश्यक असलेल्या सगळ्या सुविधा दिल्या जातील. त्या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीची आरोग्य सुविधा असेल, त्या ठिक त्या ठिकाणी अग्निशमन व्यवस्था असेल, त्या ठिकाणी मोबाईल टॉयलेट्स असतील, अशा सगळ्या प्रकारच्या व्यवस्था, वाहनाच्या पार्किंगसाठी सुद्धा एक व्यवस्था मोठ्या प्रमाणातली त्या ठिकाणी आम्ही करतोय. त्यामुळे नागरिकांची गैरसोय होणार नाही अशा पद्धतीनं या प्रभू रामकथेचं आयोजन आपण केलं आहे. सर्व पुणेकरांना आपल्या माध्यमातून विनंती करतो की आपण या रामकथेचा आनंद घ्यावा, आस्वाद घ्यावा आणि प्रभू रामाच्या या सगळ्या देशभर चालणाऱ्या उत्सवामध्ये आपणही सहभागी व्हावं.